आपण पाहत आहात कल्याण बुलेटीन, एक नजर पत्रकाराची. सर्वोदय सिम्फनी सोसायटीकडून ओला व सुका कचरा वर्गीकरण प्रकल्प सुरू. कल्याण ठाकुर्ली डोंबिवली 90 फूट रोड जवळील सर्वोदय सिम्फोनी सोसायटी आहे. हॅप्पी होम डेव्हलपर्सकडून बिल्डर प्रफुल्ल शहा यांनी सर्वोदय सिम्फोनी सोसायटीला ओला व सुका कचरा वर्गीकरण प्रकल्प प्लान बसवून दिला आहे. त्याची प्रत्यक्षता माहिती सोसायटीच्या नागरिकांना प्रकल्प सुरू होऊन दाखवण्यात आली. याबाबत माहिती देताना विक्रम वैद यांनी सांगितले की सोसायटीचा ओला व सुका कचऱ्याचे वर्गीकरण सोसायटीनेच करायला पाहिजे. त्याप्रमाणे सर्वोदय सिम्फोनी सोसायटीमध्ये ओला व सुका कचरा वर्गीकरण करणे, ओला कचरा मशीनमध्ये टाकून बारीक माती तयार होऊन खत तयार होते, झाडांना तसेच शेतीसाठीही उपयोग होतो, तसेच कुठल्याही प्रकारचा वास येत नाही. हा प्रकल्प प्रत्येक सोसायटी यांनी केला पाहिजे असे मत विक्रम वैद यांनी केले. यावेळी बिल्डर प्रफुल्ल शहा, सोसायटी सभासद श्रीकांत जोशी, समीर प्रधान, कविश्रवर इंगळे, शुभम मेनन, मोना जैन, वैशाली इंगळे तसेच सोसायटी सभासद उपस्थित होते. प्रतिनिधी इस्माईल शेख, कल्याण बुलेटीन, कल्याण.
नमस्कार, मी समीर प्रधान, सर्वोदय सिम्फनी या इमारतीमध्ये राहतो. आम्हाला खूप अभिमान आहे की हॅपी होम ग्रुपनी सर्वोदय सिम्फनी या सोसायटीमध्ये ही सेवा उपलब्ध करून दिली आणि अजूनपर्यंत आमची सोसायटी बनलेली नाही, पण जे काय मेंबर आहेत ते एवढे कोऑपरेटिव्ह आणि एवढे सेन्सिबल आहे की प्रत्येकाला जाणीव आहे की या कचऱ्याची विल्हेवाट ही आपली जबाबदारी आहे. आणि या योजनेमध्ये आम्ही एकच मेसेज देऊ इच्छितो की ज्या सोसायटींमध्ये हे अजूनपर्यंत इम्प्लिमेंट झालेलं नाही आहे त्यांनी इनिशिएटिव्ह घेऊन नक्कीच हा प्लांट आपल्या प्रत्येक सोसायटीमध्ये लावायला पाहिजे.
90 फीट रोडला एक सोसायटी आहे, ते त्यांच्या ओला कचऱ्याचं प्रोसेसिंगचा प्लांट बनवला आहे आणि त्यांच्या डेव्हलपरनी, म्हणजे सर्वोदय म्हणून डेव्हलपरनी त्यांना प्लांट दिलेला आहे आणि सोसायटी तो उत्तम प्रकारे चालवते. रोजचा साधारण 100 किलो कचरा प्रोसेस होतो आणि त्याच्यापासून खत बनवलं जातं. तर आज मुद्दामून सगळ्या मेंबर्सनी ही व्हिजिट केली आणि आपण केलेल्या कचऱ्याचं कसं नियोजन होतं हे बघितलं. राजश्री एन्व्हायरो सोल्युशन्स नावाच्या कंपनीने हे मशीन सप्लाय केले आणि पृथ्वी इको सोल्युशन्स नावाची कंपनी हे एक्झिक्युशन करते. आणि यांच्यापासून जवळपास आत्ता हे जर प्रोसेस अशी चालवल्या तर आपल्या इथे ओला कचऱ्याची समस्या बरीचशी सुटू शकेल, कारण एका सोसायटीमधून रोजचा 300 किलो कचरा निघतो, हा सगळा डम्पिंगला जाण्यापासून थांबेल. त्यामुळे सुमारे आपल्या इथे एका वर्षामध्ये आपण जवळजवळ 50 टन कचरा डम्पिंगला जाण्यापासून वाचवू शकतो. हे एक सोसायटीचा मॉडेल आहे. अशा सगळ्या मोठ्या सोसायटींचा असं अंमलबजावणी केली तर मला वाटतं बराचसा प्रश्न सोडवायला आपल्याला मदत होईल. आणि ह्यासाठी वर्गीकरण करण्यासाठी सगळ्या सोसायटीच्या लोकांनी वर्गीकरण करून चांगलं सहकार्य करतात, तसंच सगळ्या नागरिकांनी अशाच प्रकारे यांचं अनुकरण करणं हे अपेक्षित आहे. तर जर कोणाला येऊन बघायचं असेल तर सोसायटी सेक्रेटरी, सोसायटीचे कमिटी मेंबर्स आहेत, तर ते लोक त्यांना माहिती देऊ शकतात की हे कसं चालतं, काय काय होतं. हे वीरेनभाई म्हणून डेव्हलपर आहेत ज्यांनी हा प्लांट लावून दिलेला आहे यांना. तर हे चांगल्या प्रकारची माहिती लोकांना आम्ही सांगू इच्छितो आणि तुम्हाला कोणाला बघायचं असेल तर कोणी येऊन बघू शकतं.